विधान परिषदेच्या बारा जुलै रोजी अकरा जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीला स्थगिती आणण्यासाठी शिवसेना ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयात जाण्याची शक्यता आहे. आमदार अपात्रता संदर्भात विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात सुनावणी प्रलंबित असून त्यावर अंतिम निर्णय झालेला नसताना विधान परिषद निवडणूक घेणं हे घटनाबाह्य असल्याचा शिवसेना ठाकरे गटाचा दावा आहे. त्यामुळे विधान परिषदेच्या बारा जुलै रोजी होणाऱ्या अकरा जागांसाठीच्या निवडणुकीला स्थगिती देण्यासाठी ठाकरे गट लवकरच सर्वोच्च न्यायालयात पुन्हा दाद मागण्याच्या तयारीत आहे. ठाकरेंची शिवसेना आता सुप्रीम कोर्टात जाण्याची शक्यता आहे. आमदार अपात्रता संदर्भात अजूनही निर्णय प्रलंबित असताना विधान परिषदेची निवडणूक घेऊ नका, ते घेणं म्हणजे घटनाबाह्य आहे असं ठाकरे गटाचं म्हणणं आहे आणि त्यामुळे या सगळ्या संदर्भात निवडणुकीच्या स्थगितीसाठी ठाकरे गट आता कोर्टात जाण्याची शक्यता आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, काय अपडेट्स मिळत आहेत?
अद्याप आमदार अपात्रता प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. अद्याप सुप्रीम कोर्टानं निर्णय न दिल्यामुळं तुम्ही विधान परिषदेच्या ज्या अकरा जागा आहेत त्यांची निवडणूक स्थगित करावी अशा प्रकारची एक मागणी ठाकरे गट सुप्रीम कोर्टामध्ये करू शकतो. कारण जे आमदार अपात्र ठरणार आहेत त्यांच्या मतदानाच्या द्वारेच विधान परिषदेचे आमदार जर निवडून येणार असतील तर हे चुकीचं ठरेल, कारण त्यांनी आमदार अपात्र असणाऱ्यांनी परत आमदार निवडणं हे चुकीचं असणार आहे. आणि या संदर्भात कायदे तज्ञांशी चर्चा करून ही सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरे गट दाद मागणार असल्याची शक्यता वर्तवली जाते आहे. आणि कालच्या भाषणामध्ये देखील Uddhav Thackeray यांनी याचे सूतोवाच केले होते.
नक्कीच कृष्णात, त्यामुळे ठाकरे गट आता कोर्टात जातं का आणि बारा जुलैच्या निवडणुकीवर काय परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee चोवीस तास.